ठरलंय. ठाकरे गटाच्या या महिला नेत्या हाती मशाल घेणार आणि जिंकून येणार. सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची लगबग सुरू असताना सगळेच पक्ष तयारी करतायत. ठाकरे गट देखील यामध्ये मागं राहिला नाही. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गटात सामील झालेल्या आमदारांना धडा शिकवण्यासाठी ठाकरे आता मैदानात उतरलेत. त्यांच्या मतदारसंघात जाऊन आक्रमक भाषण करतात आणि त्यांना सत्तेतून पायउतार करण्यासाठी, त्यांची आमदारकी पुन्हा ठाकरे गटाकडे घेण्यासाठी आता रणरागिणी अर्थात ठाकरे गटाच्या रणरागिणी महिला नेत्या मैदानात उतरणार आहेत आणि विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. या 5 महिला नेत्या कोण आहेत आणि ते मतदारसंघ कोणते याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. ठाकरे गटातील अनेक महिला नेत्या सध्या विधानसभेच्या निवडणुकीमुळे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय आणि विधानसभा निवडणुकीसाठी त्या मैदानात उतरतील, त्यांना उमेदवारी दिली जाईल अशी दाट शक्यता आहे. चला पाहूयात त्या 5 नेत्या कोणत्या आहेत आणि त्यांचे मतदारसंघ कोणते असतील. सगळ्यात आधी नाव येतं ते म्हणजे ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे. सुषमा अंधारे या ठाकरे गटाच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जातात. उच्च शिक्षित, निर्भीड, कणखर व्यक्तिमत्व, वडगाव शहरी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी एकच उत्तम पर्याय असा मजकूर असलेले फ्लेक्स अनेक भागात लावण्यात आलेत. या फ्लेक्सबाजीमुळे वडगाव शहरी मतदारसंघातून सुषमा अंधारे यांना उमेदवारी मिळावी अशी जोरदार चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे आगामी निवडणुकीत अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून सुषमा अंधारे निवडणूक लढवतील अशी देखील चर्चा रंगू लागली आहे. मतदारसंघ कोणताही असो, त्या यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरतील अशी दाट शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाडचा. महाड विधानसभा मतदारसंघात शिंदे गटातील भरत गोगावले हे आमदार आहेत. यंदाच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाडमधून त्यांनी खूप कमी मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला दिले. अशा ठाकरेंची रणरागिणी स्नेहल जगताप इथे मैदानात उतरतील अशी शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसचे नेते आणि महाडचे माजी आमदार माणिक जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांनी काही महिन्यांपूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. माणिक जगताप यांना मानणारा वर्ग या मतदारसंघात असल्याने स्नेहल जगताप यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे पाचोराचा. येथील आमदार किशोर आप्पांनी शिंदेंना साथ दिली आहे. मात्र आरव पाटील यांच्या कन्या आणि किशोर पाटील यांच्या चुलत बहीण वैशाली सुर्यवंशी यांनी ठाकरेंना साथ दिली. ठाकरेंनी देखील ही संधी साधत सूर्यवंशी यांना महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर केली. आता बघा, आपले वारसदार कैलासवासी आरव तात्या पाटील यांच्या विचारांशी त्यांनी प्रतारणा केली. यामुळे किशोर आप्पांबरोबर उभे ठाकलेल्या वैशाली पाटील यांची पाठी कोरी आहे. गेल्या 2 वर्षात त्यांचा मतदारसंघातील संघर्ष पाहता वैशाली सुर्यवंशी यांना मतदारसंघात लोकप्रियता मिळते. त्यामुळे आमदार किशोर आप्पांना वैशाली सुर्यवंशी यांचा फार मोठा अडसर ठरणार आहे. भायखळा या मतदारसंघात सध्या शिंदे गटाच्या यामिनी जाधव या आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळाली, पण त्या पराभूत झाल्या. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या नावाची चर्चा आहे.
मुंबईत कोविड नियंत्रणात आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली आहे. शिवसेनेच्या प्रवक्ता म्हणून पालिकेत पक्षाची भूमिका त्यांनी प्रभावीपणे मांडली होती. आगामी विधानसभेसाठी भायखळामधून विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा विचार होऊ शकतो अशी चर्चा आहे. अंधेरी पूर्व तसा मतदारसंघ ठाकरेंचा बालेकिल्ला. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत रमेश लटके यांनी या मतदारसंघात सहज विजय मिळवला होता. 2 वर्षापूर्वी रमेश लटके यांचं निधन झालं आणि मतदारसंघात घेण्यात आलेल्या पोटनिवडणुकीत रमेश लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके यांना उमेदवारी दिली गेली. त्या निवडून आल्या आणि आमदार झाल्या. शिवसेना फुटीनंतर त्यांनी ठाकरे गटात राहणं पसंत केलं होतं. त्यामुळे आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे निष्ठावंत लटकेंच्या कुटुंबातील सदस्यालाच विधानसभेचं तिकीट देऊ शकतं. ऋतुजा लटके पुन्हा एकदा विधानसभेच्या रिंगणात उतरू शकतात. अंधेरी पूर्व मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी भाजपाचे मुरजी पटेल आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून प्रदीप शर्मा इच्छुक आहेत. ठाकरेंच्या या 5 रणरागिणी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मैदानात उतरून विरोधकांना घाम फोडतील आणि मशाल पेटवतील अशी दाट शक्यता आहे आणि असा विश्वास ठाकरे गटातील कार्यकर्ते आणि नेते देखील व्यक्त करतात. दरम्यान या 5 महिला नेत्या सोडून आणि कोणत्या मतदारसंघात ठाकरेंच्या महिला नेत्या महत्त्वाच्या आणि विरोधी पक्षाला जड जाऊ शकतात असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.